फरार Rajendra Hagwane आणि सुशील हगवणेला अखेर अटक करण्यात आली आहे. पहाटे साडेचार वाजता पुणे पोलिसांनी त्यांच्या मुसक्या आवळल्या. तर वैष्णवीने केलेल्या आत्महत्येनंतर Rajendra Hagwane हा लगेचच फरार झाला. पाहूयात या संदर्भातला आमचा हा रिपोर्ट.
प्रताडित करून आत्महत्या करायला मजबूर करणं या गोष्टी सहन केल्या जाणार नाहीत.
याही लोकांना व्ही I P treatment मिळू नये, मोका लावूनच त्यांना शिक्षा द्यावी.
तातडीने अटक करून फास्ट ट्रॅकवर हा खटला चालू व्हावा.
ह्या सगळी कलमं लावून जे जे कोणी याच्यात दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
पोलिसांनी योग्य कारवाई केलेली आहे आणि पुढेही कडक कारवाई करता येईल कायद्याने ती सगळी कारवाई केली जाईल.
सुनेचा छळ करणारा क्रूर कर्मा सासरा Rajendra Hagwane आणि सुशील हगवणेला अखेर अटक करण्यात आली. Rajendra Hagwane आणि सुशील हगवणे हे सात दिवसांपासून फरार होते. आज पहाटे साडेचार वाजता पुणे पोलिसांनी त्यांच्या मुसक्या आवळल्या आहेत. सोळा मे रोजी Vaishnavi हगवणेनं सासरकडून होणारा अमानुष छळ, जबर मारहाण, पैशांच्या मागणीमुळे स्वतःचं जीवन संपवलं होतं. दरम्यान यानंतर वैष्णवीचे सासरे आणि दीर फरार झाला होता. मात्र अखेर त्यांना अटक केली असून त्यांच्यावर मकोका लावण्याची मागणी वैष्णवीच्या वडिलांनी केली आहे.
याही लोकांना व्ही I P treatment मिळू नये अशी एक माझी पहिली विनंती आहे. आणि यांना कठोरात कठोर शिक्षा होऊन यांना मोका कायद्याअंतर्गत मोका लावूनच त्यांना शिक्षा द्यावी. नंतर कारण यापुढे अशा काही कृत्य, अशा काही घटना यापुढे कुठल्या मुलीच्या बाबतीत घडणार नाही.
मकोका लावण्याकरता काही त्याचे नियम आहेत, त्या नियमात बसलं तर ते लागू शकेल, पण नियमात बसेल की नाही या संदर्भात आज सांगता येत नाही, त्यामुळे त्याच्यावर मी आज बोलू शकत नाही.
Rajendra हगवणेला अटक केल्यानंतर कठोर कारवाईच्या सूचना दिल्याचं ajit pawar आंनी म्हटलंय. जुन्या नव्या कायद्यानुसार कडक कारवाई करण्यात येईल असंही दादांनी सांगितलं. तर पोलिसांनी योग्य कारवाई केली आहे, आरोपींना कठोर शासन करण्यात येणार असल्याचं मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले.
जे काही आता नवीन आपण काही कायदे केलेले आहेत, जुने कायदे आहेत, ह्या सगळी कलमं लावून ह्यांचे जे जे कोणी याच्यात दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. मी काल ज्या मुलीच्या दुःखद घटना घडलेली आहे तिच्या वडिलांशी पण बोललो. आज मी माझे कोल्हापूरचे कार्यक्रम करून ज्यावेळेस पुण्याला जाईन त्यावेळेस मी संध्याकाळी त्यांच्या घरी भेटायला पण जाणार आहे.
सकाळी त्यांना अटक करण्यात आलेली आहे आणि या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेता पोलिसांनी योग्य कारवाई केलेली आहे आणि पुढेही हे प्रकरण लॉजिकल एंडला नेण्याकरता ज्या ज्या गोष्टी करण्याची आवश्यकता आहे त्या त्या गोष्टी पोलीस करतील. अशा प्रकारे प्रताडित करून आत्महत्या करायला मजबूर करणं या गोष्टी सहन केल्या जाणार नाहीत, त्यामुळे त्याच्यावर जे काही कडक कारवाई करता येईल कायद्याने ती सगळी कारवाई केली जाईल.
वैष्णवीचा करण्यात आलेला छळ हा अमानवीय होता. अशा क्रूर लोकांवर त्याच पद्धतीनं कारवाई करण्यात यावी अशी मागणी देखील करण्यात येते. तसंच हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यात यावा अशी मागणी संजय शिरसाट यांनी केली आहे.
त्यांना अटक केली आहे आणि त्यांच्यावर कठोर कारवाई सुद्धा झाली पाहिजे आणि जो काही फरार आहे त्याला लवकर अटक झाली पाहिजे. अत्यंत गंभीर राजकीय माज असलेल्या ह्या लोकांना अशा प्रकारे एखाद्या मुलींना छळ करणं मला वाटतं हे अत्यंत घृणास्पद आहे. त्याचा प्रत्येकाने निषेध केलेला आहे. अजितदादांनी सुद्धा त्यांना त्यांच्या पक्षातून काढलेलं आहे. म्हणून यांना तातडीने अटक करून फास्ट ट्रॅकवर हा खटला चालू व्हावा आणि यांना कठोर शासन झालं पाहिजे अशी आमची सुद्धा मागणी राहणार.
वैष्णवीनं आत्महत्या केल्यानंतर सासरा Rajendra Hagwane लगेचच फरार झाला होता. तेवीस मेला पहाटे साडेचार वाजण्याच्या सुमारास स्वारगेट परिसरातून या दोघांना अटक केली.
Vaishnavi Hagawane यांच्या गुन्ह्यातील यापूर्वी तीन आरोपी अटक करण्यात आले होते. उर्वरित दोन आरोपींच्या अटकेसाठी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सहा पथके ही तैनात करण्यात आली होती. पैकी दोन आरोपी जे आहेत, राजेंद्र तुकाराम हगवणे सासरा आणि सुशील Rajendra Hagwane दीर, यांना आज पहाटे आमच्या पथकाने पुणे स्वारगेट येथून ताब्यात घेतलेलं आहे. त्यांना अटक करण्यात आलेली आहे. त्यांना माननीय न्यायालयापुढे आता पी सी आरसाठी पेश करण्यात येणार आहे.
लग्नबंधनात अडकल्यानंतर वैष्णवीनं नव्या संसाराची स्वप्न रंगवली. मात्र आपल्या स्वप्नांना आपल्या नवऱ्यासह त्याचं संपूर्ण कुटुंब बेरंग करेल असा विचारही तिनं कधी केला नसेल. तसंच सासरे, सासू, नणंद, दीर अशा चारही बाजूनं होणारा छळ, पैशांची मागणी, बेदम मारहाणीमुळे वैष्णवी हतबल झाली होती. तर दुसरीकडे लेकीच्या प्रेमापोटी बापानं होतं नव्हतं ते सगळं हगवणे कुटुंबाला वेळोवेळी दिलं. मात्र तरीही हगवणे कुटुंबाचं पोट भरलं नाही आणि अखेर वैष्णवीचा संयम संपला आणि तिच्यावर करण्यात आलेला अमानुष छळ इतका अमानवीय होता की अखेर तिनं आपलं आयुष्य संपवण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे तिला आत्महत्यास प्रवृत्त करण्याला हगवणे कुटुंबावर होईल तेवढी कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.